नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज विषयाकडे वळण्याच्या आधी थोडं एक गोड बातमी तुम्हाला सांगायची आहे. तुम्हाला माहिती आहे, गेली जवळजवळ चार पाच दशकं मंगेशकर कुटुंब जे आहे त्यांनी आपले पिताश्री दीनानाथ मंगेशकर यांच्या नावाने एक विश्वस्त निधी ट्रस्ट चालवलेला आहे आणि त्याच्यातर्फे दरवर्षी समाजातल्या काही निवडलेल्या अशा दहा बारा लोकांचा ते सन्मान करतात. दीनानाथ मंगेशकर पुरस्कार अवॉर्ड ते देत असतात. यावर्षी त्यांनी जी दहा बारा माणसं निवडलेली आहेत त्यामध्ये माझ्या दीर्घकालीन पत्रकारितेचा सन्मान करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे आणि तशी घोषणासुद्धा झालेली आहे. खरं बघायला गेलं तर त्यामध्ये ज्या लोकांची नावं आहेत त्यांच्या तुलनेत मी अतिशय छोटा माणूस आहे. ए आर रहमानसारखा जगदविख्यात अगदी ऑस्कर मिळवलेला संगीतकार, शतकाचा अभिनेता नायक म्हणून ज्याला ओळखतात तो अमिताभ बच्चन, त्याला लता मंगेशकर अवॉर्ड दिलं जाणार आहे. अशोक सराफ यांच्यासारखा जवळजवळ पाच चार दशकं अभिनय र गाजवणारा, म्हणजे मराठी चित्रसृष्टी आणि मराठी मराठी हिंदी चित्रसृष्टी आणि रंगमंच गाजवणारा अतुल परचुरे यासारखे बरेच लोक आहेत. आणि त्याच्यात माझी वर्णी लागावी याचं मला नवल वाटलं. झाले दोन दिवस घोषणा होऊन, पण हे सांगायला उशीर एवढ्यासाठी केला की मला मित्रांनो या सगळ्या रांगेमध्ये मला का बसवण्यात आलं हे मला कळलेलं नव्हतं. कारण मी गेली वीस पंचवीस वर्ष कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये अधिकृतरित्या काम करत नाही, लिहिणं वगैरे चालू होतं, पण कुठेही संपादक नाही, कुठेही सल्लागार संपादक नाही. आणि तसं म्हटलं तर गेल्या जवळजवळ चार पाच सहा वर्षापासून मी मुख्य प्रवाहातल्या पत्रकारितेपासून सुद्धा दूर आहे. म्हणजे मला पत्रकार पण म्हणता येणार नाही. चार वर्षात तर माझी ओळख यूट्यूबर म्हणून आहे. मग इतके दांडगे एकापेक्षा एक नावाजलेले प्रज्ञावंत प्रतिभावंत संपादक सोडून माझ्यासारख्या एका यूट्यूबरला पत्रकार म्हणून सन्मानित करण्याचा विषय का डोक्यात आला हे जेव्हा निर्णय घेणाऱ्यांनी जर विचार केला, त्यावर मी जेव्हा त्यांच्या निर्णयावर विचार करत होतो तेव्हा माझ्या पहिली गोष्ट मला जर दुखली असेल तर ती आजच्या पत्रकारांमध्ये कोणीही त्यांना सन्मान करण्यासारखा वाटला नसेल तर तो एकूण मराठी पत्रकारितेचाही अपमानच आहे, अवहेलना आहे, अधोगती आहे. पत्रकारिता आज विश्वासार्हता गमावून बसली याची ही साक्ष म्हणता येईल की एका यूट्यूबरला पत्रकार म्हणून सन्मानित केलं जाते आणि हा यूट्यूबरचा सन्मान आहे. मी जे काय करतोय ते विश्लेषण वगैरे म्हणजे पत्रकारिताच आहे, पण ती वेगळ्या पद्धतीची आहे. असो मित्रांनो, तर हा सन्मान मिळालाय आणि त्याचा आनंद जितका आहे तितकं दुःखसुद्धा आहे. कारण आजची पत्रकारिता आपली विश्वासार्हता गमावून बसली म्हणूनच एका यूट्यूबरला पत्रकार म्हणून सन्मान मिळतोय. असो, आता आजच्या विषयाकडे वळतो, कारण विषयसुद्धा त्याच्याशीच निगडीत आहे. ही आजची पत्रकारिता ही किती अजेंडा पत्रकारिता झाली आहे आणि चाटुकारिता झाली आहे याच्यावर मी सातत्याने आघात करतोय आणि आज करतो असं नाही, जवळजवळ गेली तीन दशकं मी मराठी पत्रकारितेत घुसलेली अजेंडा पत्रकारिता, विकाऊ पत्रकारिता, चाय बिस्कुट पत्रकारिता याच्यावर एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी सातत्याने आघात करत आलेलो आहे. माझी जेवढी क्षमता होती तेवढी केली, पण ज्यावेळेला सोशल मीडिया हा ओपन प्लॅटफॉर्म मिळाला त्यानंतर मला कुठच्या मोठ्या शेठजींच्या पैशावर चालणाऱ्या माध्यमामध्ये जावं लागलं नाही. माझ्याकडे एक लॅपटॉप, माझ्याकडे एक स्मार्टफोन असेल तर मी मोठमोठ्या माध्यमांनासुद्धा हादरा देऊ शकणारी पत्रकारिता करू शकतो हे लक्षात आलं. आणि गेली चार वर्ष pratipaksha नावाचा यूट्यूब चॅनेल मी चालवतोय, एक खांबी चालवतोय आणि त्याला दीनानाथ मंगेशकर ट्रस्टकडून जर सन्मानित केलं जात असेल तर तो मला ऐकणाऱ्यांचा सन्मान आहे. पण मला हा सन्मान मिळताना एकूण पत्रकारितेची ती दुर्दशा आहे ती बघून वाईट पण वाटतं, दुःख पण होतं. आणि त्याचंच एक उदाहरण घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. सध्या निवडणुकीचे वारे घोंगावत आहेत आणि त्यामध्ये पराचा कावळा पराचा कावळा करणं किंवा राईचा पर्वत करणं हे इतकं सरसकट चालू आहे की त्यामुळे उरला सुरला जो काही छोटी मोठी वर्तमानपत्र आहेत आणि त्यांच्याकडे कमी अधिक जो काही प्रेक्षक वर्ग आहे किंवा वाचक वर्ग आहे त्यालाही पळवून लावण्याच्या योजना खऱ्याखुऱ्या माध्यमातून मेनस्ट्रीम मीडियामधून राबवल्या जात आहेत. आणि त्याचाच एक उदाहरण घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. दोन दिवसापूर्वी सोलापूरचे पालकमंत्री असलेले चंद्रकांत दादा पाटील यांचं कुठेतरी एका उमेदवाराच्या प्रचारामध्ये भाषण झालं. त्या भाषणावरून अक्षरशः इतका विपर्यास करण्यात आला चंद्रकांतदादा पाटील हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे सोलापूर हा लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूरचा काही भाग साताऱ्याला जोडून केलेला माढा मतदारसंघ ह्या दोन मतदारसंघाचा बहुतांश भाग हा चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री असलेल्या सोलापूर जिल्ह्यात येतो. आणि त्यामुळेच सोलापूर जिल्ह्यात जिथे कुठे ते प्रचारसभेत बोलत होते त्या प्रचारसभेत बोलताना या दोन मतदारसंघात एकूण राजकीय परिस्थिती काय आहे त्याचं आपलं जे आकलन आहे ते आपलं आकलन चंद्रकांतदादा पाटील सांगत होते. पण चंद्रकांतदादा पाटील यांना दिसतील तिथे त्यांच्या नसलेल्या चुका शोधून सुद्धा झोडायचं हा जणू काय गेल्या दीड दोन वर्षातला मराठी माध्यमांचा खाक्या राहिलेला आहे. आणि त्यामुळे चंद्रकांतदादा पाटील यांनीच ग्वाही दिली की माढा आणि सोलापूर मतदारसंघ हे भाजपासाठी जिंकणं अशक्य आहे, कठीण आहे वगैरे वगैरे. प्रत्यक्षात आमच्या अशो आपला सुशील कुलकर्णीने ते नेमकं काय बोललेत ही वक्तव्य दाखवून त्यावर स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे की जे चंद्रकांतदादा बोललेले सुद्धा नाहीत ते त्यांच्या तोंडात शब्द कोंबायचे आणि चंद्रकांतदादा पाटील यांनीच भाजपला पराभव कसा होणार आहे या दोन मतदारसंघात याची ग्वाही दिली असा डंका पिटायचा वर्तमानपत्रामध्ये, चॅनेलमध्ये, जिथे कुठे असेल तिथे. पण चंद्रकांतदादा मुळात ते बोललेत का हे तपासायचं कोणी? दुर्दैव असं आहे आजच्या प्रमुख माध्यमांचं, मेनस्ट्रीम मीडियाचं, की त्यांनी कितीही थापा मारल्या तरी आजची जी हातात स्मार्टफोन आलेली पिढी आहे ती ताबडतोब त्या स्मार्टफोनवर सर्च करते, गुगलवर जाऊन सर्च करते आणि प्रत्यक्ष भाषणाची क्लिप शोधून काढते. आणि ती क्लिप शोधली की चंद्रकांतदादा काय बोललेत आणि या वर्तमानपत्राने किंवा या चॅनेलने काय सांगितलंय हे कसून तपासून बघता येतं आणि त्या तपासणीमध्ये वर्तमानपत्र किंवा तो चॅनेल खोटा पडत असतो. चंद्रकांतदादांच्या बाबतीत नेमकं तेच झालेलं आहे. चंद्रकांतदादा पाटील त्या भाषणामध्ये माढा आणि सोलापूर या दोन मतदारसंघाविषयी त्यांचं जे असेसमेंट आहे, आकलन आहे, ते सांगताना म्हणाले की सोलापूर ही जागा कठीण नाही. काय बोललेत ऐका, चंद्रकांतदादा म्हणालेत की सोलापूर ही जागा अजिबात थोडीसुद्धा कठीण नाही. कठीण म्हणजे अवघड नाही, म्हणजे तिथे भाजप आरामात जिंकणार आहे. सोलापूरच्या जागेची भाजपला विजयाची चिंता नाही.
माढा मतदारसंघात मात्र माढा मतदारसंघात मात्र अचानक काही गोष्टी बदलण्यात आल्या, त्यामुळे ती जागा थोडी कठीण होत चालली होती. पण तिथेही आम्ही सगळं सावरून घेऊ आणि ती जागासुद्धा थोडीशी कठीण वाटते. आता लक्षात घ्या, थोडीशी कठीण म्हणजे जोर लावला, ताकद लावली तर ती सुद्धा जागा जिंकणं अवघड नाही असंच चंद्रकांत दादांना म्हणायचं आहे. पण त्यावरून बातम्या करताना सोलापूरची जागा कठीण आहे आणि म्हाडाची जागा हातातून गेली आहे अशा स्वरूपाच्या बातम्या रंगवण्यात आल्या आणि त्यावरून डंका पिटण्यात आला आणि अशा रीतीने लोकमतावर आपण परिणाम करू शकतो. या मूर्खाच्या नंदनवनात जे पत्रकार, रिपोर्टर, बातमीदार, संपादक आज रमलेले आहेत ते मूर्खाच्या नंदनवनात आहेत, कारण तुमच्या दिलेल्या बातमीवर कोणीही विश्वास ठेवत नाही. याची ग्वाही इंडी अलायन्सचाच एक मोठा नेता, समाजवादी पक्षाचा अध्यक्ष अखिलेश यादव यांनी काल परवाच दिलेली आहे. इंडिया टुडेचा जो ॲन्युअल कॉन्क्लेव्ह असतो, काहीतरी वार्षिक मेळावा असतो, त्या कार्यक्रमात आठ दहा दिवसापूर्वी कधीतरी अखिलेश यादवला सुद्धा बोलवलेलं होतं आणि तिथे बोलव बोलवल्यानंतर अंजना ओम कश्यप नावाची इंडिया टुडेची एक प्रमुख पत्रकार आहे, तिने विचारलं की तुमची इंडी अलायन्स किंवा तुमचा समाजवादी पक्ष याची जनमानसात क्रेडिबिलिटी म्हणजे विश्वासार्हता किती शिल्लक उरली आहे, कोणी तुमच्यावर विश्वास ठेवतो का, असं विचारल्यानंतर अखिलेश यादवने तिला सडेतोड उत्तर देताना सांगितलं, आमच्या राजकारण्यांच्या राजकीय पक्षांच्या क्रेडिबिलिटीला सोडून द्या, तुमच्यासारख्या चॅनेल आणि वर्तमानपत्र आणि मीडियाची क्रेडिबिलिटी तर किती राहिली आहे. सामान्य वाचक, श्रोता, प्रेक्षक हा तुमच्या चॅनेलवर आणि मीडियातल्या बातम्यांवर किती विश्वास ठेवतो. आजकाल सामान्य माणूस चॅनेलच्या आणि वर्तमानपत्राच्या बातम्यांवर विश्वास ठेवण्यापेक्षा तो यूट्यूबवर येणाऱ्या बातम्यांवर अधिक विश्वास ठेवतो. यूट्यूबवरची क्रेडिबिलिटी चॅनेलवाल्यांपेक्षा अधिक आहे, सोशल मीडियाची क्रेडिबिलिटी मेनस्ट्रीम मीडियापेक्षा अधिक आहे, असं सडेतोड उत्तर असं सडेतोड उत्तर अखिलेश यादवने अंजना ओम कश्यपला दिलं. तेव्हा अंजना ओम कश्यप म्हणाली, की आप तो यहाँ आए, हमारे चैनल पर आपको आना पड़ता है. तेव्हा अखिलेश यादव म्हणाला, आपने बुलाया इसलिए आए, आपका न्योता था इसलिए आए, इसका मतलब आपकी विश्वासार्हता हमें काम की है ऐसा बिल्कुल नहीं है. आपसे भी ज़्यादा लोग यूट्यूबर्स पर भरोसा करते हैं. मित्रांनो, ही अवस्था लक्षात घ्या, ही अवस्था लक्षात घ्या. आणि त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील जे बोलले किंवा नाही बोलले त्याचा विपर्यास करून जे काय केलं जातं त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये धचा मा करणे असं म्हणतात. धचा मा करणे म्हणजे धरावा असा जो शब्द होता त्या धच्या जागी मा हा शब्द टाकून खोडून धरावेच्या ऐवजी मारावे असा शब्द करण्यात आला, असा पेशवाईतला इतिहास आहे. आणि त्यामुळे मराठीमध्ये एक उक्ती वाक्प्रचार तयार झाला, धचा मा करणे. राघोबा दादा जे होते ते नारायणराव पेशव्याचे चुलते होते आणि त्यांना पेशवा व्हायचं होतं, पण त्यांना ते होता येत नव्हतं, कारण नारायणराव पेशवा हा वारस होता, तर तो वेंधळा होता. अशा वेळेला राघोबा दादांनी चतुराई करून नारायण पेशव्याला अटक करा आणि कोंडून ठेवा असा एक फतवा काढला आणि ते पत्र घेऊन त्यांचा जो जासूस होता तो गारद्यांकडे निघाला होता. तेव्हा राघोबा दादांची पत्नी गोपी गोपिकाबाई यांनी तो फतवा मागितला, तो निरोप मागितला आणि वाचला. तर नारायणाला धरावे असं जे होतं तिथे खाडाखोड करून धच्या जागी मा केला, नारायण पेशव्याला मारावे, आणि गारद्यांनी नारायण पेशव्याला मारलं. हा पेशवाईतला आणि महाराष्ट्रातला इतिहास आहे. आणि त्यामुळे धचा मा करणे धचा मा करणे हा वाक्प्रचार आपल्या मराठी भाषेमध्ये रूढ झाला. आज मराठी पत्रकारितेमध्ये किंवा एकूणच पुरोगामी पत्रकारितेमध्ये धचा मा करणे म्हणजे पत्रकारिता आहे अशी समजूत अनेकांनी करून घेतली आहे. पण ज्या वेळेला सोशल मीडिया नव्हता, डिजिटल मीडिया नव्हता, यूट्यूबसारख्या सुविधा कोणालाही उपलब्ध आहेत तशा नव्हत्या, तेव्हा ही मक्तेदारी धचा मा करायची पत्रकारांकडे होती. पण गेल्या दहा पंधरा वर्षात सोशल मीडिया इतका ताकदवान झाला आहे, बोकाळला आहे, त्या सुविधा मो मोफत मोफत उपलब्ध आहेत. त्यामुळे प्रत्येक माणूस हा पत्रकार झालेला आहे. ज्याच्याकडे माहिती आहे तो आपली माहिती पुढे देतो. फेसबुक काय ते वेगवेगळे ट्विटर, इंस्टाग्राम, यूट्यूब याच्यावरून कुठलीही माहिती तात्काळ करोडो लोकांपर्यंत जगभर जाते. त्यामुळे आपण दाखवू तेवढंच जग बघेल, आपण दाखवणार आहे ते जगाला कळणार नाही. या भ्रमामध्ये या भ्रमामध्ये जे पत्रकार राहिलेत तेच चंद्रकांत दादांना सुद्धा अशा रीतीने कॉर्नर करायला बघतात, धचा मा करतात. चंद्रकांत दादा जे बोलले नाहीत ते चंद्रकांत दादा बोलले म्हणायचं आणि त्याच्यावरून बवाल करायचा. उदाहरण आलं, चर्चेला उदाहरण आलं, ह्याला मूर्खपणाला आलेलं उदाहरण म्हणतात. तेव्हा मित्रांनो, मराठी पत्रकारितेमध्ये ज्या गोपिकाबाई बसलेल्या आहेत त्यांनी एक लक्षात घ्यावं, राघोबा दादाच्या पत्रामध्ये धचा मा करणं सोपं होतं, पण आज एकविसाव्या शतकात आणि सोशल मीडिया इतका फैलावलेला आणि प्रभावी झाला असताना या मराठी पत्रकारितेतल्या गोपिकाबाई आहेत, त्यांना वाटत असेल की सगळेच्या सगळे राजकीय पक्षातले भाजपतले नेते म्हणजे राघोबा दादाच आहेत, तर तसं नाही आहे, तसं नाही आहे. तुम्ही गोपिकाबाई असाल, पण भाजपतल्या ज्या नेत्याला तुम्ही टार्गेट करताय तो राघोबा दादा नाही, तो चंद्रकांत दादा आहे. आणि त्यामुळे आपण जिथे जिथे जाऊन भाषणं करतोय, पत्रकार परिषद करतोय, तेव्हा स्वतःचा कॅमेरामन घेऊन आपण बोललेले शब्द रेकॉर्ड करण्याची व्यवस्था सुद्धा आजच्या बहुतांश राजकीय पक्षांच्या नेत्यांनी करून ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांनी न बोललेले शब्द त्याच्या तोंडात कोंबून बवाल माजवायचा आणि चर्चांना उधाण आणायचं हा शुद्ध खुळेपणा झालेला आहे. तुम्ही मूर्खांच्या नंदनवनात आहात, कारण एकतर त्यामुळेच तुमची टी आर पी रसातळाला गेलेली आहे. तो अखिलेश यादव तर जाहीरपणे अंजना ओम कश्यपला तोंडावर म्हणाला की जे खरे पत्रकार आहेत ते यूट्यूबवर आहेत आणि तुम्ही पॉलिटिकल डोनेशवर रा डोनेशनवर राजकीय देणगीवर तुमचे चॅनेल चालवता आणि अंजना ओम कश्यपला त्याला गप्प करता आलं नाही. तेव्हा मराठी माध्यमांमध्ये बसलेल्या ज्या गोपिकाबाई आहेत त्यांना या निमित्ताने मी एवढंच सांगेन की सगळ्या पक्षातले राजकारणी आणि प्रामुख्याने भाजपतले चंद्रकांत दादा वगैरे सारखे लोक यांना लक्ष करायचं तुम्ही ठरवलं असाल तर गोपिकाबाईंनो, लुगडं गुंडाळलेले जे मराठी पत्रकार गोपिकाबाई बनून धचा मा करायला सोकावलेले आहेत, त्यांनी एक लक्षात ठेवावं की तुम्ही गोपिकाबाई असाल, पण भाजपतले जे जे नेते असे आहेत, बावनकुळे असतील, चंद्रकांत दादा असतील किंवा आणखीन कोण असतील, ते राघोबा दादा नाहीत, राघोबा दादा नाही, ते चंद्रकांत दादा आहेत. आणि त्यामुळे राघोबा दादा आणि चंद्रकांत दादा यातला फरक कळण्या इतकी बुद्धी तरी जपून ठेवा. ही राघोबा दादांनी जे ध लिहिला होता त्याचा गोपिकाबाईंनी मा करून टाकला, तसं आज होऊ शकत नाही, कारण ध हा रेकॉर्डिंगमध्ये धच राहतो, त्याचा तुम्ही बवाल करून मा केलात म्हणून धचा मा होऊ शकणार नाही. गोपिकाबाई, तुमचे नवरे जे कोणी असतील ते असतील, पण भाजपमध्ये कोणीही राघोबा दादा नाही आहेत, ते चंद्रकांत दादा आहेत, एवढं लक्षात घ्या. तरी या निवडणुका किंवा पुढच्या निवडणुका संपल्यानंतर अर्ध्यापेक्षा अधिक चॅनेल बंद पडणार आहेत. पोटा पाण्याचा विषय आहे, ते टिकवण्याचा प्रयत्न करा. गोपिकाबाईंनो, तुम्हाला हा फुकटचा सल्ला आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.